आता बातमी पाहूयात भारतातील सर्वात मोठ्या बैलगाडा शर्यतीविषयीची. भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे आयोजित भारतातील सर्वात मोठ्या बैलगाडा शर्यतीला भाजपचे माजी केंद्रीय मंत्री खासदार प्रकाश जावडेकर आणि माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी उपस्थिती लावली. या दोन्ही मान्यवरांची चिखलीच्या बैलगाडा घाटामधून वाजत गाजत व्यासपीठावर मिरवणूक काढण्यात आली. माजी मंत्री खासदार जावडेकरांचे स्मृतिचिन्ह आणि शाल देऊन आयोजकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. या स्पर्धेचे भव्य आणि देखणे आयोजन करणाऱ्या आमदार महेश लांडगे आणि माजी महापौर राहुल जाधव, नितीन आप्पा काळजे यांचे माजी मंत्री जावडेकरांनी विशेष कौतुक केले. यावेळी माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी विरोधकांवर सडकून टीका केली. त्याचबरोबर भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे यांनी आपल्या छोट्या भाषणात बैलगाडा शर्यत सुरू झाली याचे श्रेय माजी केंद्रीय मंत्री जावडेकर यांना दिले. त्याचबरोबर आमदार महेश लांडगे यांनी भाषणाची सुरुवात करताना भ्याड हल्ल्यात शरणागती आलेल्या सैनिकांना श्रद्धांजली वाहिली व नंतर आपल्या भाषणाला सुरुवात केली. ते दोघेही काय म्हणाले पाहूयात. याच बातमीचा प्रत्यक्ष घाटातून आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहूयात. यावेळी व्यासपीठावर मान्यवरांसह माजी पक्षनेते नामदेव ढाके, प्राधिकरणाचे माजी अध्यक्ष सदाशिव खाडे, भाजप पिंपरी चिंचवड प्रवक्ते अमोल थोरात, माजी नगरसेवक कुंदन गायकवाड, माजी नगरसेवक ॲडव्होकेट मोरेश्वर शेडगे, सागर गवळी, दत्ताभाऊ गव्हाणे, विनायक आबा मोरे, मोहिते मामा, भाजपचे कार्यकर्ते आणि बैलगाडा स्वयंसेवक तसेच तमाम बैलगाडा शौकीनांनी घाटाच्या दोन्ही बाजूने प्रचंड गर्दी केली होती.
बैलगाडा सुरुवात चालू करण्याची सुरुवात करण्याचं धाडस आपल्या स्वतःच्या अधिकारामध्ये, स्वतःच्या ताकदीमध्ये गॅजेट काढून ज्यांनी सुरुवात केली ते आदरणीय माजी मंत्री खासदार प्रकाशजी जावडेकर या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित झाले आहेत. त्याचप्रमाणे आता आयोजकांनी संयोजकांनी बोलल्याप्रमाणे शेतकऱ्याचे पुत्र, शेती आणि शेती बरोबर असलेलं पशुधन याच्यावर मनापासून प्रेम करणारे आदरणीय मंत्री सदाभाऊ खोत हे दोन्ही लोक आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करायला आलेले आहेत. आज चार तिसरा दिवस आहे आजचा तिसरा दिवस आपण सगळ्यांनी या ठिकाणी संयमाने आणि फार मोठी मदत शांततेने आम्हाला दिलेली आहे. दोन्ही महापौर असतील, आमच्या पक्षाचे सगळे पदाधिकारी असतील, हे सगळीच लोक या ठिकाणी आलेले आहेत. आज काय भाषणाचा कार्यक्रम जास्त नाही, फक्त दोनच व्यक्ती बोलणार आहेत. एक प्रकाशजी बोलतील आणि दुसरे सदाभाऊ बोलतील. माझी आपल्याला विनंती आहे की आपण काल जो भ्याड आला आपल्या सैनिकांवर झाला त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरता प्रकाशजींच्या सांगण्यानुसार आपण पाच मिनिटं सगळ्यांनी जाग्यावर उभं राहावं, त्यांना श्रद्धांजली वाहण्याकरता.
या अद्भुत अशा बैलगाड्या शर्यतीचे संयोजक महेश लांडगे, सगळे पदाधिकारी आणि महाराष्ट्राचे शेतकरी प्रिय माजी मंत्री सदाभाऊ खोत आणि सर्व उपस्थित माझ्या नागरिक बंधू भगिनींनो, मी जेव्हा पर्यावरण मंत्री झालो तेव्हा या बैलगाड्या शर्यतीला बंदी आली होती, कोर्टामुळे बंदी आली होती, आधीच्या राज्यकर्त्यांमुळे आली होती. आणि याला जगभरातून एक प्राणी मित्र असं म्हणतात, संघटना आहेत खूप, त्यांचा याला विरोध होता. त्यामुळे ते माझ्याकडे आले तेव्हा सगळे बसल्यावर मी परिचय करून घेतला आणि म्हटलं तुम्ही चांगलं काम करताय, तेव्हा तुम्ही बैल पाळतच असाल. तर त्यापैकी एकाचाही बैल नव्हता. म्हटलं तुमचा बैल आहे का स्वतःचा? नाही. मग म्हटलं तुम्ही का बोलता, बैल कोण पाळतं, बैल कोण जोपासतं, बैलाची निगा कोण राखतं, बैलाचं सगळं पूजा सुद्धा कोण करतं बैल पोळ्याला, आणि त्याच्याही पुढे जाऊन बैलाचं संगोपन, आजारपण सगळं काढण्याचं काम तो शेतकरी करतो. आणि म्हणून त्या शेतकऱ्याला मी म्हटलं तुम्हाला कोणी सांगितलं की प्राण्याला धावायचं नसतं म्हणून, त्यांना शर्यत आवडत नाही असं तुम्हाला कुठल्या बैलांनी लिहून दिलाय? अहो माणसं खेळतात, प्राणी खेळतात, सगळे बछडे खेळतात, मग बैलाला खेळावं असं वाटणार नाही असं कसं होईल? आणि म्हणून तामिळनाडूमध्ये जलीकट्टू, कर्नाटकमध्ये याला कमला म्हणतात, अशा शर्यती असतात. आणि महाराष्ट्रामधल्या छकड्यांच्या शर्यती, बैलगाडा शर्यती हे सांस्कृतिक भारताचं वैभव आहे. देशातल्या आणि जगातल्या काही शक्ती भारताच्या सांस्कृतिक वैभवाला लगाम घालायचा, त्याला होऊ द्यायचं नाही असा प्रयत्न करतात. आणि म्हणून मी म्हटलं मी अध्यादेश काढणार, आणि सगळ्या अधिकाऱ्यांनी मी सांगितलं की अध्यादेश काढा की याला परवानगी देण्यात येत आहे. मग अध्यादेश निघाला, मग लगेच कोर्टामध्ये धावले. पण शेवटी कोर्टामध्ये विजय का झाला? कारण आम्ही त्याला कंडिशन घातल्या होत्या की बैलाला बा शेतकऱ्यांनी सुद्धा मारू नये, वाटेल ती इंजेक्शन देऊ नयेत, त्याला पाजू नये, अशा सगळ्या अटी आहेत त्याही आम्ही घातल्या. पण ते घालून निखळ बैलगाडीची शर्यत झाली पाहिजे. आणि परवा महेश लांडग्यांनी साडेसातशे बैलगाड्यांसाठी टोकन तयार केली होती, परंतु दोन हजारहून अधिक बैलगाड्या या ठिकाणी आल्या. हा हा महाराष्ट्रातला एक सनव. हे सगळे प्राणी मित्र वगैरे बोलतात, प्राण्यांची कधी पूजा केली का? आमची संस्कृती आहे, आम्ही बैलपोळाही करतो, आम्ही वटपौर्णिमाही करतो आणि आम्ही नागपंचमी सुद्धा करतो. हे सगळं करणारी संस्कृती ही भारतीय संस्कृती आहे. आणि म्हणून आज मला इथे त्यांनी जेव्हा सांगितलं तेव्हा मी म्हटलं मी निश्चित येईन, मी जाणं दोन दिवस पोस्टपोन करीन, पण मी राहून या ठिकाणी तुम्हा सगळ्यांचं दर्शन घ्यायचं आहे, कारण तुमच्या आयुष्यातला हा मोठा आनंद आहे. आणि बैलांचंही दर्शन घ्यायचं आहे की जे एवढं सगळं करतात. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देऊन आणि अभिनंदन करून महेश लांडगे यांचं मी माझे विचार संपवतो. जय हिंद, जय भारत. हे महाराष्ट्राची परंपरा आहे आणि यावर अनेक लॉबीजमुळे यावर बंदी आली होती. मी पर्यावरण मंत्री झाल्यावर आम्ही अध्यादेश काढून हे सुरू करण्याची परवानगी दिली. कारण माझा एकच साधा मुद्दा आहे, मी खेड्यातून आलोय, बैलाची किती निगा शेतकरी राखतात, त्याचं औषध पाणी, त्याचं खाणं पिणं, त्याचं सगळ्या गोष्टी त्याला सांभाळतात. आणि त्यामुळे आम्ही ठरवलं की शेतकरी जो प्रेम करतो तर त्याला हे प्रासंगिक सा उत्सव आहेत ते साजरे करायला द्यायला पाहिजेत, त्याच्यावर बंदी आणता कामा नये. हा पथ्य पाहिजेत, म्हणजे त्यात गैरप्रकार करू नये, त्याला इंजेक्शन देऊ नये, त्याला वाटेल तसं मारू नये. इथे आत्ता आपण पाहतोय कुणालाही कोणी मारत नाही आहे आणि लोक बैलगाड्या बैल पळतायत, त्यामुळे बैलांनाही आनंद असतो. आणि म्हणून हा महत्त्वाचा मुद्दा आहे मला. आणि सुदैवाने आम्ही केलेल्या नियमावलीमुळेच पुढे सुप्रीम कोर्टाने परवानगी दिली आणि तामिळनाडूमध्ये जल्लीकट्टू, महाराष्ट्रामध्ये बैलगाडा शर्यत आणि कर्नाटकमध्ये कमला हे तीन प्रकार मुख्य आहेत देशामध्ये, ते सगळे सुरू झाले. कारण प्राण्यांची पूजा करणारा हा एक देश आहे. सापाचीही करतो, बैलांचीही करतो आणि झाडांचीही करतो. तर असा हा देश पर्यावरणाचा जीवनशैली अवलंबणारा देश आहे, त्यामुळे ते योग्य काळजी घेऊनच करतात अशी माझी खात्री आहे.
राज्यसभा निवडणुकीत अ, मोठ्या प्रमाणात जे आहे राजकारण सुरू झालेलं आहे.
तो नाही विषय, तो नाही विषय.
काय वाटतं?
त्याच्यावर नाही.
नाही नाही आमदार आमदार महेश दादा लांडगे यांनी आयोजन केलं त्याच्याबद्दल काय
हे कार्यकर्ते
हा हा हा
आयोजन
कार्यकर्ते
हा
आयोजन आमदार महेश दादा लांडगे,
कार्यकर्तेचा वाढदिवस पूजा इकडे,
एक मिनिट एक मिनिट
एक
पूजा इकडे.
हा ते आहे, हा ते दे.
मिनिट, आमदार महेश दादा लांडगे आणि राहुल आणि नितीनजी यांनी जे आयोजन केलं त्याच्याबद्दल काय सांगाल?
महेश लांडगे यांनी जी अनेक वर्ष या विषयासाठी मेहनत केली, ज्यावेळेला ही बंदी आली होती तेव्हापासून ते माझ्या मागे लागले होते आणि आता ही शर्यत देशातली सर्वात मोठी बैलगाडा शर्यत आहे. रोज पन्नास हजार लोकांचं जेवण इथे होतं. साडेसातशे टोकन द्यायची होती, त्याऐवजी दोन हजार गाड्या आल्या. त्यामुळे हे अतिशय जोरदार संयोजनाबद्दल महेश लांडगे यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे.
मोठी बैलगाडी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी माजी केंद्रीय मंत्री आदरणीय प्रकाशजी जावडेकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी महेश दादा लांडगे आमचे सहकारी विधानसभेचे आमदार यांचं मनापासून अभिनंदन आणि स्वागत करतो की या महाराष्ट्राच्या मातीमध्ये भारतातली सर्वात मोठी बैलगाडी शर्यत घेऊन महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला त्याला उत्तेजन देण्याचं काम, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याशी या पाठीशी राहण्याचं काम खऱ्या अर्थानं महेश दादा यांनी केलेलं आहे. आदरणीय प्रकाशजी जावडेकर साहेब यांनी ही बैलगाडी शर्यत सुरू राहिली पाहिजे याच्यासाठी पहिल्यांदा अध्यादेश काढला, त्याला न्यायालयामध्ये आव्हान दिलं गेलं, परंतु बैलगाडी ही शर्यत माझ्या शेतकऱ्यानं जोपासलेली एक संस्कृती आहे. गावगाड्यातला शेताभातामध्ये राबणारा माझा शेतकरी हा देशी गायचं पालन पोषण करतो आणि त्याच्यापासून जे जन्माला खोंड येतं ते खोंड खऱ्या अर्थानं पाच एकर शेती एका वर्षामध्ये पिकावी एवढं उत्पन्न त्याला देऊन जातं. आणि म्हणून तो गोवंश वाचला पाहिजे, देशी गाय वाचली पाहिजे आणि गावगाड्यातल्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं सन्मान मिळाला पाहिजे, ही भूमिका आदरणीय प्रकाशजी जावडेकर साहेबांनी घेतली आणि या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या पाठीशी या महाराष्ट्राच्या मातीतला एक सुपुत्र दिल्लीच्या तख्तावरती सह्याद्री सारखा उभा राहिला, म्हणून मी त्यांचं विशेष असं अभिनंदन करतो. आणि दुसऱ्या बाजूला आमचे महेशदादा लांडगे हे बैलगाडी शर्यतीवर बंदी आल्यानंतर या माणसानं एकही दिवस विश्रांती घेतली नाही. विधानसभेच्या सभागृहामध्ये विधेयक आणलं, बैलगाडीवरची शर्यतीवरची बंदी उठवली. हा माणूस न्यायालयात गेला, सर्वोच्च न्यायालयात गेला आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला या ठाण्या वाघानं खऱ्या अर्थानं न्याय मिळवून दिला. आणि म्हणून मी महेश दादांचं सुद्धा इथं अभिनंदन करतो. दादांनी जी शर्यत घेतलेली आहे ही शर्यत कुणाच्या ईर्षेपोटी घेतलेली नाही, तर ते माझ्या शेतकऱ्याच्या कष्टाला दाम मिळालं पाहिजे, सन्मान मिळाला पाहिजे यासाठी घेतलेली बैलगाड्या शर्यत आहे. मी दादांना मनापासून धन्यवाद देतो. त्यांच्या दोन्ही महापौर, नगरसेवक यांनाही धन्यवाद देतो. आणि या पुणे जिल्ह्यातल्या मातीतल्या शेतकऱ्याला आणि बैलगाडी शौकीनांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वात भारतातली मोठी बैलगाड्या शर्यत इथं आमदार महेशदादा लांडगे आणि त्यांच्या सहकार्याने घेतलेली आहे. मला वाटतं की राष्ट्रवादी हा पक्ष असा आहे की शेजाऱ्याच्या घरात जरी पाळणा हलायला लागला तरी ते पेढे वाटायला लागतात. दोन हजार चौदाला बैलगाड्या शर्यतीवरती बंदी ही काँग्रेस राष्ट्रवादीनं आणलेली होती आणि ती बंदी उठवण्याच्या संदर्भामधला पहिला अध्यादेश हा आदरणीय मंत्री माजी प्रकाश जावडेकरजींनी काढलेला होता आणि विधानसभेमध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी तसं विधेयक आणलेलं होतं आणि बैलगाड्यावरच्या बंदी उठवण्याबाबतचा निर्णय घेतलेला होता. उच्च न्यायालयामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये शेतकऱ्यांची बाजू ही खऱ्या अर्थानं महेशदादा लांडगे, देवेंद्रजी फडणवीस यांनी जी समिती नेमली होती तिचा रिपोर्ट ग्राह्य धरला आणि बैलगाड्याच्या बंद शर्यतीवरील बंदी उठली. त्यामुळं मला वाटतं की उसाला लागला कोला ही आपल्याकडे एक म्हण आहे, आयता ऊस आला की कोला तिथं खायला जातो. त्यामुळं मला वाटतं त्यात काही मला जायचं नाही, परंतु खऱ्या अर्थानं शेत पहिल्यांदा बैलगाड्याच्या शर्यतीवरती कुणी बंदी आणली ती, कुणाच्या काळात आणली ती, ही त्यांनी स्पष्ट करावं.
सर, सध्या राज्य राज्यसभेची जी निवडणूक आहे त्याच्यावर मोठं राजकारण सुरू आहे. राजे घराण्याला कुठेतरी बदनाम केल्याचा प्रयत्न होतो.
साताऱ्याची गादी आणि कोल्हापूरची गादी, ह्या गादीचा आम्हा आम्ही सन्मान करतो, आदर करतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे जे वंशज आहे त्यांचा अपमान शिवाजी महाराजांच्या नावानं स्थापन झालेल्या शिवसेनेनं केला याचं दुःख मात्र महाराष्ट्रातल्या जनतेला आहे.